आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या प्रेरणेनं कार्यरत शिर्डी साई रुरल इन्स्टिट्यूटच्या राहत्यातील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाच्या वतीनं महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या व माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राहता सांस्कृतिक व क्रीडा महोत्सवाचं आयोजन केलं आहे. आज रा सकाळी राहता बस स्टँड ते वीरभद्र मंदिरपर्यंत गणरायाच्या मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यामध्ये शाळा, कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग होता. गणरायाच्या पालखीचं आयोजन करत लेझिम, झांज, लाटीकाठी तसेच मैदानी खेळांचं प्रदर्शन विद्यार्थ्यांनी केलं. मराठमोळ्या पद्धतीनं आज गणरायाचं आगमन झालंय. या पालखीचं पूजन सौ धनश्रीताई विखे पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. श्री छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करत गणरायाचं पूजन व स्थापना मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या कार्यक्रमाप्रसंगी हजारो विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच राहता शहरातील ग्रामस्थ, शिक्षक, शिक्षिका व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज इथे आपण सर्वजण या सुंदरशा प्रांगणात आपल्या गणपती बाप्पाचं स्वागत केलेलं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने, जल्लोषाने, चांगल्या पद्धतीने आणि खूप जल्लोषाने आपण त्यांचं स्वागत केलेलं आहे. नक्कीच कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात जर आपल्याला करायची असेल तर आपण ते गणपती बाप्पांपासून सुरुवात करत आहोत. त्याच्यामुळे आपल्या मनातल्या काही जरी इच्छा असतील त्या आज गणपती बाप्पांना सांगून नक्कीच त्या इच्छा आपल्या सर्वांच्या लवकरात लवकर पूर्ण होतील. तुम्हाला सर्वांना मी या गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.